राज्यभरासह सिन्नर तालुक्याला अवकाळी पावसाने चांगलंच झोडपलंय. पंचवीस मे रोजी झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे सिन्नरच्या देवनदी तसेच सरस्वती नदीला पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. सिन्नर शहर परिसरातील खेड्यापाड्यांमधील शेतांमध्ये पाणीच पाणी साचले. सिन्नर घोटी महामार्गावर तीन ठिकाणी झाडे कोसळल्याने सिन्नर घोटी महामार्ग हा वाहतुकीसाठी काही काळ बंद ठेवण्यात आला. मागील वर्षीप्रमाणे यावर्षीही सिन्नर शहर परिसराला अवकाळी पावसानं चांगलंच झोडपलंय. सिन्नर बस स्थानकाचा स्लॅब कोसळल्याने शिवशाही बस बरोबरच एका चारचाकी वाहनाचंही यामध्ये मोठं नुकसान झालंय. रविवार पंचवीस मे रोजी सिन्नर शहर परिसराला संपूर्ण पावसाने झोडपले. यामध्ये रविवारचा आठवडे बाजार असल्याने व्यापारी, व्यावसायिक तसेच शेतकऱ्यांचंही मोठं नुकसान झालंय. अवकाळी सदृश पावसाने आता सिन्नर शहर परिसरात ढगफुटी सदृश पावसाने अतोनात नुकसान झाले. शेतकऱ्यांच्या शेतात पाणीच पाणी साचल्याने शेतांनाही नदी नाल्यांचं स्वरूप पाहायला मिळालं. सिन्नर घोटी महामार्गही वाहतुकीसाठी काही काळ बंद ठेवण्यात आला होता. Star twenty four fast news साठी सुधाकर भगत सह प्रकाश शेळके, सिन्नर.